नमस्कार मित्रांनो, active teacher YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने आनंददायी शनिवार असा एक वेगळा उपक्रम सुरू केलेला आहे. आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं अध्ययन आनंददायी व्हावं या हेतूने हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, या आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो याविषयीची माहिती देणारा व्हिडिओ यापूर्वी मी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, तिथून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या आनंददायी शनिवार अंतर्गत आता येणाऱ्या शनिवारी आपण कोणकोणत्या वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, उपक्रम किंवा कृती घेऊ शकतो जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं जे अध्ययन आहे ते आनंददायी होईल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या शनिवारी आनंददायी शनिवार उपक्रम घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. चला तर आता अधिकचा वेळ न दवडता येणाऱ्या शनिवारी आपण आपल्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम किंवा कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो याविषयीची माहिती आपण आता या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत येणाऱ्या शनिवारी आपण पहिला उपक्रम घेऊ शकतो तो शारीरिक कसरतीशी रिलेटेड. तर मित्रांनो, शारीरिक कसरतीशी संबंधित आपण या शनिवारी योग आणि प्राणायाम आपण आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो. विद्यार्थ्यांना त्यांच्या वयोमानानुसार, वयोगटानुसार इयत्तानिहाय आपण विविध प्रकारची जी योगासनं आहेत त्यांचं प्रात्यक्षिक आपण विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर सोबत प्राणायाम, सूर्यनमस्कार असतील या देखील कृती आपण या ठिकाणी करून घेऊ शकतो. योग प्राणायाम घेतल्यानंतर मित्रांनो, आपण सर्व विद्यार्थ्यांची प्राथमिक आरोग्य तपासणी देखील करू शकतो. विद्यार्थ्यांचे नखे असतील, केस असतील किंवा इतर जी सर्व स्वच्छता असतील, कपडे वगैरे असतील, या सगळ्या गोष्टींची आपण तपासणी या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे हा एक अर्ध्या तासाचा उपक्रम आपण सुरुवातीला शनिवारी राबवू शकतो. यानंतर मित्रांनो, या शनिवारी आपण माइंडफुलनेसवर आधारित उपक्रम देखील घेऊ शकतो. माइंडफुलनेस म्हणजे एकदम कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, भूतकाळ भविष्यकाळाचा विचार न करता सध्या जे चाललेलं आहे त्याचा आनंद घेणे, एकदम मस्त लाईफ जगणे, त्याला माइंडफुलनेस असं म्हणतात. तर याच्या अंतर्गत मित्रांनो आपण फुल बॉडी स्कॅन ॲक्टिव्हिटी आपल्या विद्यार्थ्यांची घेऊ शकतो. तर मित्रांनो, तर फुल बॉडी स्कॅन ॲक्टिव्हिटी घेत असताना मी काही तुम्हाला थोडीफार माहिती देत आहे. तर मित्रांनो, यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर एखादी साऊंड सिस्टीम असेल तर बॅकग्राऊंडला एकदम सुमधुर असं सायलेंट म्युझिक जे तुम्हाला यूट्यूबवर पाहायला मिळतील, एकदम सायलेंट म्युझिक असं लावून ठेवा, त्याचा इफेक्ट भरपूर होईल. त्यानंतर मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना शांतपणे एखाद्या जागी किंवा बेंचवर बसायला सांगा किंवा उभे राहायला सांगा आणि शिक्षकाने हळूहळू हळू प्रत्येक बॉडी पार्ट्सची ओळख सांगायची आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना डोळ्यावर हात ठेवायला सांगायचे आहेत, डोळ्यांची जी उघडझाप आहे ती फील करायला सांगायची आहे, डोळ्यांमधले जे मसल्स आहेत ते जाणवायला सांगायचे आहेत. त्यानंतर मान असेल, नाक असेल, कान असेल, त्याच्यानंतर आपलं तोंड असेल, हात असतील, बोटे असतील, छाती असेल, हृदय यासारखा अवयव जे आहे त्याचे हृदयाचे ठोके आपण त्यांना फील करायला लावू शकतो. म्हणजे संपूर्ण बॉडी स्कॅन आपण त्यांना करायला लावू शकतो. त्यांना पाय हलवायला जाऊन पायामधली जी हालचाल आहे, मग गुडघ्यांमध्ये होणारी हालचाल असेल, कमरेतून होणारी हालचाल असेल, पायांच्या बोटांची हालचाल असेल, ही संपूर्ण बॉडीचं स्कॅनिंग आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना करून घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येक अवयवांची ओळख ते त्याला फील करायला लावणे, त्यांची कामं याविषयीची आपण त्यांना ओळख देऊ शकतो. यालाच फुल बॉडी स्कॅन ॲक्टिव्हिटी असं म्हटलं जातं मित्रांनो. आणि माइंडफुलनेससाठी ही एक बेस्ट ॲक्टिव्हिटी आहे, अतिशय चांगली ॲक्टिव्हिटी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही साऊंड सिस्टीमवर एखादं सायलेंट थीम सॉन्ग लावा, म्युझिक लावा, एकदम सायलेंट असणारं असं इन्स्ट्रुमेंटल म्युझिक, जेणेकरून त्यामुळं वातावरणामध्ये अधिक जे चांगली वातावरण निर्मिती होईल. त्यामुळं फुल बॉडी स्कॅन ॲक्टिव्हिटी माइंडफुलनेससाठी एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे आणि येणाऱ्या शनिवारी आपण सर्वजण आपल्या शाळेमध्ये ही ॲक्टिव्हिटी नक्की घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत या शनिवारी आपण इंग्रजीशी रिलेटेड इंग्रजी शब्दसंग्रह खेळ देखील घेऊ शकतो. आता हा खेळ कसा खेळायचा त्याची सूचना मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर मित्रांनो बघा, आपण काय करायचं आहे, आपल्या इयत्तेनिहाय आपल्या वर्गामध्ये वेगवेगळे सर्कल्स काढून त्या सर्कलमध्ये विविध इंग्रजीचे शब्द लिहायचे आहेत. म्हणजे इयत्तानिहाय लिहायचे आहेत, पहिली दुसरीसाठी असेल, तिसरी चौथीसाठी असेल, त्या त्या वर्गाशी अनुरूप असे शब्द आपण लिहायचे आहेत आणि त्या शब्दाशी रिलेटेड आपण विद्यार्थ्यांचा खेळ घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांचे दोन ग्रुप्स करायचे आहेत किंवा पूर्ण whole class as a group म्हणून देखील आपण घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना सूचना द्यायच्या आहेत. मग आपण याच्यामध्ये राऊंड्स ठेवायचे. मग पहिल्या राऊंडमध्ये आपण काय करायचं की चला एसने सुरू होणारे शब्द, मग विद्यार्थी काय करतील, मी ही सूचना दिल्या दिल्या विद्यार्थी पटकन ते एसने सुरू होणारे शब्द शोधतील आणि तिथे जाऊन उभा राहतील. ज्या मुलांना एसने सुरू होणारा शब्द मिळणार नाही तो त्या राऊंडमध्ये बाद होईल. मग अशा पद्धतीने वेगवेगळ्या अक्षराने सुरू होणारे शब्द असतील किंवा वेगवेगळ्या अक्षराने शेवट होणारे शब्द असतील, टीने शेवट होणारा शब्द किंवा जीने शेवट होणारे शब्द, अशासारखे जे काही शब्द आपण लिहिलेले असतील त्या शब्दाच्या अनुषंगाने आपण सूचना द्यायची आहे. मग हे दोन राऊंड झाले. त्याच्यानंतर मग पुढच्या राऊंडमध्ये आपण एखाद्या शब्दाशी राईम होणारा शब्द सांगू शकतो. म्हणजे समजा मी जर फॅन शब्द लिहिला असेल तर मी मुलांना सूचना देईन की चला मॅन या शब्दाचा रायमिंग वर्ड शोधा. मग मुलं तो शोधतील आणि तिथे जाऊन उभा राहतील. ज्या मुलांना मिळणार नाही ते मुलं त्या राऊंडमध्ये बाद होतील. मग अशा रायमिंग वर्ड्स असतील किंवा मोठ्या मुलांसाठी आपण ऑपोजिट वर्ड्स देखील घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर हिडन वर्ड्स, लपलेले शब्द शोधण्याची देखील ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. मग असे 2-3 राऊंड झाले. त्यानंतर मग थोडंफार काठिण्य पातळी आपण वाढवत जायचे आहे आणि मग शेवटी आपण शब्दाच्या अर्थाकडे जायचं आहे किंवा शब्दाच्या उच्चाराकडे जायचं आहे. मग शब्दाचा अर्थ म्हणजे आपण मराठीतून अर्थ सांगायचा. समजा की आपण म्हटलं चला कुऱ्हाड या अर्थाचा इंग्रजी शब्द शोधा, तर मुलं पटकन जातील कुऱ्हाडशी रिलेटेड शब्द म्हणजे कुऱ्हाड म्हणजे ॲक्स, तर ॲक्स मुलं शोधायला जातील. जी मुलं शोधतील ती पुढच्या राऊंडला जातील, जी मुलं शोधणार नाही ती आउट होतील किंवा सगळ्यात अगोदर जी मुलं शोधतील त्यांना पुढच्या राऊंडला पाठवायचं, जी उशिरा शोधतील त्यांना तिथं त्या राऊंडमध्ये आउट करायचं. म्हणजे अशा पद्धतीनं इंग्रजी शब्दसंग्रह खेळ घेता येतील. फक्त एकच का इथे आपण काळजी घ्यायची आहे की जे आपण शब्द लिहिणार आहोत ते विद्यार्थ्यांच्या थोड्याफार परिचयाचे असायला हवे, त्यांच्या पुस्तकातील असायला हवेत, त्यांचा वयोगट इयत्ता निहाय म्हणजे तो लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी ते शब्द आपण लिहिले पाहिजेत. तर ही एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे मित्रांनो. आता हा खेळ कसा घ्यायचा किंवा प्रत्यक्षात कसा घेतला जातो याची व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जा, त्या लिंकवर मी हा खेळ कशा पद्धतीने घेतलेला आहे ते बघा, म्हणजे तुम्हालाही थोडीफार आयडिया येईल. तर हा एक मजेदार इंग्रजी शब्दसंग्रह खेळ आपल्याला नक्कीच या शनिवारी घेता येतील. मुलांना थोडंफार मनोरंजनही होईल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांची जी इंग्रजी शब्दसंग्रहामध्ये देखील वाढ व्हायला मदत होईल. तर हा खेळ आपण नक्की या शनिवारी घेऊ शकतो. आता यानंतर पुढचा उपक्रम बघूया. यानंतर मित्रांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत आपला पुढचा उपक्रम आहे कृती आणि खेळ, आणि या अंतर्गत आपण या शनिवारी विविध प्रकारचे मनोरंजक खेळ घेऊ शकतो. मित्रांनो, मला तर असं वाटतं की प्रत्येक शनिवारी आपण एखादा फनी गेम किंवा एखादा मनोरंजक खेळ हा घ्यायलाच हवा. तर या शनिवारी आपण या ठिकाणी मी दोन गेम्स दिलेले आहेत बघा. यामध्ये पहिला गेम आहे टायर पासिंग गेम. खूप मजेदार गेम आहे. आपल्या वर्गातील दोन म्हणजे विद्यार्थ्यांचे दोन गट करायचे. तुमच्याकडे टायर नसेल तर गोलाकार रिंग्ज आपल्या शाळांमध्ये दिलेले आहेत, त्या गोलाकार रिंग आपण या ठिकाणी वापरू शकतो. विद्यार्थी एकमेकांचे हात पकडून लाईन्समध्ये उभे राहतील, दोन्ही गट समोरासमोर उभे राहतील. पहिल्या विद्यार्थ्यांकडे आपण ती रिंग देणार आहोत आणि विद्यार्थ्यांनी आपले हात न सोडता ती रिंग शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पास करायची आहे. अशा पद्धतीचा हा मजेदार गेम आहे, मुलांना खूप मजा येते मित्रांनो यामध्ये. तर हा एक मनोरंजक खेळ आपण या शनिवारी घेऊ शकतो. दुसरा गेम आहे बॉलने बाटली पाडणे. तर मित्रांनो, या गेममध्ये विद्यार्थ्याची ॲक्युरेसी कितपत आहे, त्याचे पायावर कंट्रोल कितपत आहे, या गोष्टींचा या ठिकाणी सराव होऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, एक बॉटल थोड्या अंतरावर ठेवायची आहे. इयत्तानिहाय तुम्ही अंतर कमी जास्त ठेवू शकता आणि बॉटल ज्या अंतरावर ठेवली आहे तिथून थोडाफार एक 5 फूट 10 फूट अंतरावर इयत्तानिहाय आपण बॉल ठेवायचा आहे. छोटा बॉल घ्यायचा आहे, टेनिस बॉल घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्याने काय करायचं आहे, विद्यार्थ्याला 3 चान्सेस द्यायचे आहेत आणि त्यानं त्या 3 चान्समध्ये पायानं त्या बॉलला किक मारायची आहे हळूवारपणे आणि ती बाटली पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हा देखील एक मजेदार गेम आहे मित्रांनो. याच्यामध्ये विद्यार्थ्याची एकाग्रता किंवा त्याचा नेम कितपत आहे, पायावर कंट्रोल असलं पाहिजे, म्हणजे कसा फटका मारतो तर तो बॉल सरळ रेषेत जाईल. तर हा देखील एक मजेदार गेम आहे, मुलांनाही खूप मजा येते. तर या दोन्ही गेम्सचे व्हिडिओच्या लिंक्स ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जा, म्हणजे तुम्हाला हे दोन गेम्स कशा पद्धतीने घेता येतील याची थोडीफार आयडिया होईल. तर मनोरंजक खेळ हा प्रत्येक शनिवारी आपण घ्यायलाच हवा. तुमच्याकडे काही वेगळे मनोरंजक खेळ असतील तर ते नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. चला तर आता मित्रांनो, या शनिवारी पुढचा आपण कोणता उपक्रम घेऊ शकतो तो इथे बघूया. यानंतर मित्रांनो, या शनिवारी आपण वाचनाशी रिलेटेड उपक्रम घेऊ शकतो आणि प्रत्येक शनिवारी वाचनाशी रिलेटेड उपक्रम घ्यायलाच हवा, फक्त त्याच्यामध्ये थोडीफार विविधता असायला हवी. तर बघा, या ठिकाणी आपण 15 मिनिटं वाचन घ्यायचं आहे आणि यावेळी वाचनासाठी आपण थीम घ्यायची आहे थोर व्यक्तींची ओळख. तर यावेळी काय करायचं आहे, आपण या शनिवारी आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारचे बुक्स आहेत, अभ्यास म्हणजे वाचनाचे विविध प्रकारचे पुस्तकं आहेत, त्याच्यामधील व्यक्तिवर्णनं किंवा चरित्रवर्णनं अशी पुस्तकं जी आहेत जी थोर व्यक्तींची ओळख सांगतात अशी पुस्तकं वेगळी करून ती आपल्या वर्गातील मुलांना, शाळेतील मुलांना वाचायला द्यायची आहेत. आणि ती थोरांची जीवनचरित्र एक 15-20 मिनिटं तुमच्या शाळेच्या वेळेनुसार अर्धा तास देखील तुम्ही घेऊ शकता, मुलांना वाचायला द्यायचे आहेत. आणि वाचून झाल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करायची आहे की म्हणजे समजा एखाद्या मुलानं लोकमान्य टिळकांचे जीवन जे आहे ते अभ्यासलं असेल, वाचलं असेल, मग त्याला एखादा प्रसंग सादर करायला लावायचा, त्याला एखादा प्रसंग कथाकथन किंवा कथन करायला लावायचा, जेणेकरून काय होईल की मुलांना सर्व थोर नेत्यांची ओळख होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे नंतर घेणार आहोत की चर्चा घेणार आहोत, कथन करायचं आहे, माहिती सांगायची आहे, त्यामुळं मुलांचं जे वाचन आहे ते थोडं परिणामकारक देखील होईल. त्यामुळं या शनिवारी आपण थोर व्यक्तींची ओळख या थीमवर आपण वाचन या ठिकाणी नक्कीच घेऊ शकतो. तुमच्याकडे जर वेगळी थीम असेल तर ती वेगळी थीम देखील घेऊ शकता, पण आपण प्रत्येक शनिवारी वाचन तर घ्यायचंच आहे, पण आपण प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या थीमची पुस्तकं मुलांना वाचायला द्यायची. तर या शनिवारी आपण थोर व्यक्तींची ओळख घेता येईल. आणि यावर आधारित मुलांनी पुस्तक वाचल्यानंतर आता मी या ठिकाणी प्रसंग सादरीकरण किंवा कथाकथन हा विषय घेतला, तर तुम्ही वेगळा काही मुलांकडून करून घेता येईल का, म्हणजे मोठी मुलं असतील तर ती सारांश लेखन नक्कीच करतील काय वाचलं आहे ते, पण अजून काही या वाचनाशी रिलेटेड वेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुमच्याकडे असतील तर त्या तुम्ही नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. यानंतर मित्रांनो या शनिवारी आपण आनंददायी शनिवार अंतर्गत निपुण भारत अभियान पेटी देखील मुलांना उपलब्ध करून देऊ शकतो. तर या शनिवारी आपण निपुण भारत पेटीमधील एक साहित्याचे मुलांना ओळख करून देणार आहे आणि ते साहित्य आहे साहित्य क्रमांक 13 त्रिमितीय बॉक्स. अतिशय मस्त साहित्य आहे, तुम्ही बघितलं असालच नक्कीच. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे बघा 3D आकार दिलेले आहेत, विविध प्रकारचे कलरफुल असे, तर ते मुलांना हाताळायला द्यायचे आहेत. आपण मुलांना गोलाकार बसवून प्रत्येक साहित्याची ओळख करून द्यायची आहे. साहित्याची ओळख करून देताना अशा प्रकारचं साहित्य दैनंदिन आपल्या जीवनामध्ये किंवा परिसरामध्ये, घरामध्ये, शाळेमध्ये कुठे आढळतं आपल्याला, त्या आकाराच्या वस्तू कोणत्या कोणत्या आढळतात त्या आपण मुलांशी चर्चा करायची आहे, मुलांना हाताळायला द्यायचे आहेत. त्याचे कोपरे असतील किंवा त्याच्या ज्या कडा असतील त्यांची ओळख मुलांना करून द्यायची आहे. किती कोपरे आहेत, किती कडा आहेत, पृष्ठभाग सपाट आहे का वक्र पृष्ठभाग आहे, या सगळ्या गोष्टींची आपण या ठिकाणी ओळख करून देऊ शकतो. आणि हे झाल्यानंतर एक आपण 15-20 मिनटं ओळख देऊ शकतो. त्याच्यानंतर उरलेली एक 10 मिनटं आपण मुलांवर एक मजेदार खेळ याच्याशी रिलेटेड घेऊ शकतो. आता तो खेळ कसा घेता येईल आपल्याला हे देखील मी सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर हे सगळं जे 3D आकाराचं साहित्य आहे ते आपण समोर असं लावून ठेवायचं आहे. एक 10 फूट 15 फूट अंतरावर आपल्या वर्गामध्ये एका बेंचवर किंवा एखाद्या जे काही तुमच्याकडे अवेलेबल होईल त्या साहित्यावर लावून ठेवायचं आहे. आणि आपल्या वर्गातील मुलांना एका लाईनमध्ये उभं करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मुलं धावत जाऊन घेतील किंवा लंगडी घालत घेतील किंवा बेडूक उड्या घालून घेतील ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि मुलांना सूचना काय द्यायची आहे की आपण आपल्या घरातील वस्तू विविध ज्या आहेत त्या सांगायच्या. चला तर आता मी म्हटलं की चला डबा या आकाराचा आकार कोणता आहे किंवा डबा या वस्तूचा आकार कोणता आहे, तर मुलं धावत जाऊन तो आकार शोधतील आणि तो आकार आपल्याकडे घेऊन येतील. जो मुलगा आधी घेऊन येईल तो तिथे त्या राऊंडला विनर असेल. म्हणजे अशा पद्धतीने घेऊ शकतो. मग आता तुम्ही या ठिकाणी मुलं धावत जाऊन घेऊन येतील किंवा मुलं उड्या मारत जाऊन घेऊन येतील किंवा मुलं लंगडी घालत जातील किंवा बेडूक उड्या घालतील, ते तुम्ही ठरवायचं आहे. थोडंफार मनोरंजन वाढवायचं असेल तर बेडूक उड्या घालत लावा किंवा लंगडी घालत मुलांना पाठवा. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी करू शकतो. तर असे विविध प्रकारची वस्तू आपण ठरवायच्या आणि त्यानुसार आपण हा एक मजेदार एक गेम घेता येईल. याच्यामुळं काय होणार आहे की आपण ज्या काही सराव मुलांना या 3D बॉक्सचा दिलेला आहे तर त्याचं दृढीकरण व्हायला मदत होईल. मुलांना प्रत्यक्ष खेळाच्या माध्यमातून त्या आकारांची देखील ओळख होईल. तर ही देखील ॲक्टिव्हिटी आपण एक अर्ध्या तासासाठी नक्कीच या शनिवारी घेऊ शकतो. आणि आता मित्रांनो शेवटी विशेष उपक्रम. आता विशेष उपक्रम असं मी का म्हटलेलं आहे, वर दिलेले उपक्रम आपण अर्ध्या अर्ध्या तासाचे घ्यायचे आहेत आणि समजा तुम्हाला ते उपक्रम न घेता पूर्ण दिवसभरासाठी एखादा विशेष उपक्रम घ्यायचा असेल तर असा एखादा विशेष उपक्रम आपण घेऊ शकतो जो पूर्ण शनिवार अख्खा दिवस चालू शकतो. तर या शनिवारी हा विशेष उपक्रम आहे सहशालेय स्पर्धा. तर या शनिवारी आपण पावसाळा या थीमवर आधारित शाळेमध्ये निबंध स्पर्धा आयोजित करू शकतो किंवा चित्रकला स्पर्धा आयोजित करू शकतो किंवा अजून काही वेगळ्या स्पर्धा जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही पावसाळा या विषयावर आधारित आयोजित करू शकता. आता या स्पर्धेसाठी वेळ जास्त लागणार आहे, त्यामुळं हा ऑप्शन आहे. म्हणजे जर तुम्ही वरचे उपक्रम घेत नसाल, त्याच्यातले एक दोनच उपक्रम घेत असाल तर उरलेल्या दिवसामध्ये हा एखादा विशेष उपक्रम आपण या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे एकतर तुम्ही विशेष उपक्रम घेऊ शकता किंवा वरचे सर्व उपक्रम घेऊ शकता. तर हे सगळे उपक्रम आपण या शनिवारी नक्कीच घेऊ शकतो. आता वरचे जे उपक्रम मी सांगितले ते सर्व उपक्रम अर्ध्या अर्ध्या तासाच्या वेळेचे आहेत, म्हणजे 5 उपक्रम आहेत म्हणजे 2.5 तासामध्ये ते तुम्ही गॅपमध्ये कमी जास्त वेळेमध्ये ते नक्कीच तुमचे होऊ शकतात. किंवा तुम्हाला एकच उपक्रम घ्यायचा आहे तर दिवसभरासाठी हा सहशालेय स्पर्धांचा उपक्रम तुम्ही या ठिकाणी या शनिवारी नक्कीच घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो येणाऱ्या शनिवारी आनंददायी शनिवारांतर्गत हे विविध प्रकारचे उपक्रम, कृती किंवा ॲक्टिव्हिटीज आपण या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो. तुमच्याकडे काही वेगळ्या उपक्रम असतील, वेगळ्या आयडियाज असतील, वेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील तर त्या नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. चला तर मित्रांनो आता भेटूया पुढच्या शनिवारच्या उपक्रमासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येणाऱ्या शनिवारी हे सगळे उपक्रम नक्की तुमच्या शाळेमध्ये घ्या आणि तुमचा अनुभव कसा होता ते एकदा पुन्हा या व्हिडिओमध्ये या आणि पुन्हा कमेंटमध्ये पोस्ट करा. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.